नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
VIIT कॉलेजच्या मागील गेटजवळील शिवशंभूनगर गल्ली क्रमांक 3 मध्ये सिटी टॉवर बिल्डिंग शेजारी एका चेंबरच्या बाजूला जमिनीत मोठं भगदाड पडायला सुरुवात झाली होती. या भागात मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्ती असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. चेंबर खचल्यामुळे जमीन खेचण्यास सुरुवात झाली, त्यामुळे जवळील इमारतींवर धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधत लोकसंदेशने तात्काळ बातमी प्रकाशित केली. लोकसंदेशच्या बातमीची प्रशासनाने गांभीर्यानं दखल घेतली आणि तात्काळ कारवाई सुरू केली. आणि या बातमीनंतर प्रशासन खडबडून जागं झालं असून खालीलप्रमाणे उपाययोजना करण्यात आल्या. घटनास्थळी पाहणी, भागातील संपूर्ण रस्त्याचं डांबरीकरण करून नागरिकांना दिलासा, संभाव्य धोका टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय. रहिवाशांनी सुद्धा लोकसंदेशच्या बातमीमुळे प्रशासनाने त्वरित कृती केल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आणि हीच लोकशाही पत्रकारितेची ताकद आहे. नागरिकांच्या आवाजाला बळ देणारे माध्यम म्हणजेच लोकसंदेश. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.